नमस्कार, आज पुन्हा एका नवीन रेसिपीसह माझ्या यूट्यूब चॅनल आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आजची रेसिपी आपली मिसळ पाव आहे. तर लहान मुलं असो किंवा मोठे सर्वांनाच मिसळ पाव खूप आवडते. बऱ्याचदा आपल्याला काहीतरी चमचमीत खाण्याची इच्छा असते आणि स्वयंपाकाचा देखील कंटाळा येतो. तर अशा वेळेला झटपट बाहेरनं पाव आणून आपण घरात मिसळ बनवू शकतो. तर खूप चटपटीत झणझणीत अशी मिसळ होते. तर अजिबात वेळ न घालवता आपण ही मिसळ तयार करायला घेऊयात. तर मिसळ करण्यासाठी सुरुवातीला आपल्याला भाजी करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी गॅसवरती कढाई ठेवलेली आहे आणि ग-, कढाई गरम झाली की आपल्याला दोन पळ्या तेल घालून घ्यायचं आहे. आणि तेल छान कडकडीत गरम झालं की एक चमचा मोहरी व एक चमचा जिरं घालायचं आहे आणि एक तमालपत्र घालायचं आहे. आणि या ठिकाणी मी मध्यम आकाराचे दोन कांदे व दोन टोमॅटो चिरून घेतलेले आहे. तर सुरुवातीला आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे आणि अगदी थोडासा कांदा आपल्याला ठेवायचा आहे आणि पूर्ण कांदा घालून घ्यायचा आहे. तर आता कांदा छान ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि कांद्याला हलकासा कलर आला की आपल्याला या ठिकाणीच चार ते पाच मी हिरव्या मिरच्या अगदी बारीक कट केलेल्या आहेत तर त्या घालायच्या आहेत. आणि एक चमचा आपल्याला आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची आहे आणि हे देखील अर्धा मिनिट व्यवस्थित ह्या कांद्याबरोबर परतून घ्यायचं आहे. आणि कांद्याला छान हलकासा कलर आला की आपण जो टोमॅटो चिरून घेतलेला होता तर तो देखील घालायचा आहे आणि यातील देखील टोमॅटो आपल्याला थोडासा बाजूला ठेवायचा आहे. आणि टोमॅटो कांदा व्यवस्थित आपल्याला पुन्हा एक ते दीड मिनिट छान परतून घ्यायचा आहे. आणि कांदा टोमॅटो छान सॉफ्ट झाला की यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी मी अर्धा चमचा हळद घालून घेत आहे, एक चमचा लाल तिखट घालायचा आहे आणि साधारण दीड ते दोन चमचे या ठिकाणी मी मिसळ मसाला घेतलेला आहे. तर हा सुहानाचा मिसळ मसाला आहे, तर तुम्ही कुठल्याही ब्रँडचा मसाला घेऊ शकता. तर इथे मी दुसरे कुठलेच मसाले वापरणार नाही आहे, कारण मिसळ मसाला आपण या ठिकाणी वापरलेला आहे. आणि या ठिकाणी मी अगदी एक चमचा भाजलेले जिऱ्याची पावडर घालून घेतलेली आहे, कारण त्यामुळे ह्या भाजीला आणखीन छान टेस्ट येते. तर आता छानपैकी आपल्याला ही फोडणी परतून घ्यायची आहे आणि यावरती झाकणी ठेवून आपल्याला कांदा व टोमॅटो छान शिजवून घ्यायचा आहे. तर इथे एक ते दीड मिनिट मी झाकणी ठेवलेली होती, तर तुम्ही इथे पाहू शकता छान मस्त फोडणीला कलर आलेला आहे, खूप छान तेल सुटलेलं आहे. तर या फोडणीमध्ये आपल्याला शिजवलेली मटकी घालून घ्यायची आहे. तर या ठिकाणी मी मोड आलेली मटकी कुकरला अगदी एक वाफ भरून घेतलेली होती. तर त्यामध्ये थोडंसं तेल, मीठ व हळद घालून ही मटकी आपण शिजवून घेतलेली आहे आणि थोडीशी मी शेंगदाणे देखील घातलेले आहे. तर आता सुरुवातीला आपल्याला थोडंसं पाणीच ह्या फोडणीमध्ये घालायचं आहे. तर हे फोडणीचं पाणी देखील गरम असल्यामुळे छान आपल्या ह्या, अ, मटकीला कलर येईल, म्हणजे मिसळला कलर येईल. तर आता छान आपली ही उकळी या ठिकाणी आपण काढून घेतलेली आहे आणि राहिलेली मटकी देखील आपल्याला या ठिकाणी घालून घ्यायची आहे. आणि पुन्हा या ठिकाणी आपल्याला थोडंसं म्हणजे अर्धा ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. तर तुम्हाला हवं तेवढं तुम्ही या ठिकाणी पाणी घालून घेऊ शकता. आणि या ठिकाणी जर तुम्हाला उकडलेला बटाटा वापरायचा असेल तर तो देखील मॅश करून या ठिकाणी घालू शकतात.
आणि आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मटकी शिजवताना मीठ घातल्यामुळे या ठिकाणी थोडंसंच मीठ वापरायचं आहे. आणि या ठिकाणीच मी एक चमचा किसलेला गूळ घेतलेला आहे, तर तो देखील घालून घेत आहे. तर गूळ हा पूर्ण ऑप्शनल आहे, पण गुळामुळे मटकीला खूप छान टेस्ट येते, तर तुम्ही नक्की घालून पहा. तर आता या ठिकाणी आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि यावरती झाकणी ठेवून छानपैकी मग मटकीला एक छान वाफ काढून घ्यायची आहे. तर झाकणी आपल्याला पूर्ण झाकून घ्यायची नाही आहे, तर अर्धी थोडीशी उघडं ठेवायचं आहे, म्हणजे मटकीचा कलर जाणार नाही. तर तुम्ही ते पाहू शकता, मस्त छान चमचमीत आपली ही मटकी दिसत आहे. तर या ठिकाणी चमचमीत आपली misalpav खाण्यासाठी तयार आहे. तर सर्व करून घेऊया. तर तुम्हाला ही misalpav नक्कीच आवडली असेल तर आवडल्यास करून पहा, कमेंट करूनही सांगा. आणि प्लीज चॅनलला जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया असंच काहीतरी नवीन घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.